परंतु त्याच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून स्व.वैभवदादा देशमुख प्रतिष्ठान यांच्या वतीने एक स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने
ओके.
तिला वाटतं हा पती माझा आहे, ज्याच्यासाठी आई वडिलांचा त्याग करायचा आहे, ज्याच्यासाठी लहानपणी आपण अंगणामध्ये खेळलो बागडलो ते माहेर सोडायचं आहे आणि ज्याच्या हाताला धरून लक्ष्मीच्या पावलानं घरात यायचंय, ते आमच्या ताईंना फार कमी सहवास मिळाला वैभवदादांचा. पण मी धन्यता देईन मित्रपरिवाराला की वैभवदादांच्या आठवणी चिरंतन आपण स्मरणात ठेवताय. आजही मला तो चेहरा असतोय, नात्यानं माझे ते बंधू होते, बोलणं फार कमी होतं पण साथ मवाळ आणि मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे माझे माऊली म्हणतात, त्या उक्तीप्रमाणे आमचे वैभवदादा होते. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कीर्ती तेवत राहील हा माझा शब्द आहे. गाडगेबाबांच्या पवित्र या प्रांगणामध्ये आपण अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलाय. ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकं नाही, ज्या विद्यार्थ्यांना वह्या नाही, त्यांच्यासाठी तुम्ही हे ज्ञानदानाचं कार्य करताय. अरे ज्यांच्याकडे दप्तर नाही, ज्यांना ती पुस्तकं वह्या घेऊन शाळेत येण्यासाठी दप्तर नाही, याचा शोध तुम्ही घेतलाय. आज हे काम हा खेळ नाही एकल्याचा, हे एकटं करू शकत नाही. आज हे प्रतिष्ठान रात्रंदिवस झटताय. आज मला माहिती आहे आमचे वैभवदादा सारखे कॉन्टॅक्ट मध्ये आहे. काय पाहिजे गाडगे महाराज मध्ये विद्यार्थ्यांना, आणि याचीच खरी गरज आहे. अरे ज्याला पाय नाही त्याला पायाचं महत्व विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताचं महत्व विचारा, ज्याला डोळे नाही त्याला दृष्टीचं महत्व विचारा. तसं या देशमुख परिवारातील आज एक हिरा असं म्हणतात विलीन झालाय. हे दुःख फक्त देशमुख परिवाराला आणि देशमुख प्रतिष्ठानाला विचारा. सातत्यानं त्यांच्या हृदयामध्ये आठवणींच्या या ज्योती तेवत ठेवून निघून जाणार आमचा वैभव दादा. मी तर म्हणेन, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, फक्त शरीरानं आपल्यात नाही, आशीर्वाद रूपानं सदैव आपल्यामध्ये ताई आहेत आणि या आठवणींच्या ज्योती चिरंतन ठेवण्याचं काम हे प्रतिष्ठान करतंय. मी सांगून जाईल, आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण अनेक कार्यक्रम घेताय. आमच्या मंगेशांना मी आताच सांगितलं, जसे जसे दिवस जातील तशी तशी कार्यक्रमाची उंची वाढत जाईल. निश्चित अर्थानं मंगेशांना कार्यक्रम अतिशय स्तुत्य घेत आहे की त्या प्रत्येक कार्यक्रमामधून वैभवदादा प्रत्येकाच्या डोळ्यासमोर जिवंतपणे उभा राहतोय. हे कार्य आपण या विद्यार्थ्यांसाठी करता. यांच्या दुवा वैभवदादांना खऱ्या अर्थाने नाही मिळालं तरी परिवाराला देणार आहे. पाठीमागं परिवार आहे. आज आईचं छत्र हरपलं, वडिलांचं छत्र हरपलं, जे सासू सासरे नव्हते तर आई आणि वडिलांच्या मायेला आमच्या मेघनाताईवर प्रेम करत होते. आज तेही कुटुंबातून गेले, परंतु खऱ्या अर्थानं आज तुमच्यासारखा मित्र परिवार पाठीमागे उभा राहिला आणि कुठंतरी ताईंना त्या आठवणी पुसट करण्याचं काम केलं. मी म्हणणार नाही विसरणार म्हणून, कुठेतरी त्या थोड्याशा पुसट झाल्या, अंधुक झाल्या आणि आपल्या दोन मुलींमध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं वैभवदादांना पाहून आपला जीवनाचा रथ परत पूर्ववत सुरू केला. अरे बहिणीसारख्या प्रेम करणाऱ्या दोन नंदा आहे. अहोरात्र त्यांच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं आधाराचा हात आहे. मी या कुटुंबाच्या फार जवळून आहे, मला हे कुटुंब माहित आहे. कितीही पैसा संपत्ती असली तरी मायेना हात फिरवणारा बापाचा हात हा पाठीवरून फिरावाच लागतो. पण आज मुली जरी बापाविना पोरक्या झाल्या तरी मी प्रतिष्ठानना धन्यवाद देईन की जे बापाच्या मायेनं खऱ्या अर्थानं पाठीमागं उभे आहेत मुलींच्या. किती बोलावं, वैभवदादांसाठी बोलण्यासारखं खूप आहे. माझ्याकडे कामगिरी आली ती आभाराची. मी आभार नाही मानणार, मी सदैव प्रतिष्ठानाच्या ऋणात राहणं पसंत करेन. आभार मानलं की नातं संपून जातं ताई, परंतु मला हे नातं दृढ करायचंय. हे कार्य जे तुमचं चाललंय हे कार्य खऱ्या अर्थानं वृद्धिगत होत जाओ. दिवसेंदिवस वैभवदादांच्या आठवणी या कार्यरूपानं उजळत राहो. म्हणून मी म्हणे, ज्या दिवशी आमचे वैभवदादा गेले त्या दिवशी ओतूरची अवस्था अशी होती, 10 दिशांनी 10 मुखांनी आज फोडला टाहो, 10 दिशांनी 10 मुखांनी आज फोडला टाहो, आसवात ही भिजली गाथा श्रोते ऐका हो. देह सांडूनी आत्मा चालला, देह सांडूनी आत्मा चालला, सोहळा सुखाचा आज मी पाहिला. गंगेवाणी पवित्र आहे उत्तमापूर हे गाव, गंगेवाणी पवित्र आहे उत्तमापूर हे गाव, सुखी आणि समाधानी आहे तेथील रंक आणि राव. अशा या गावी अवतरला होता एक भाग्यवंत, अशा या गावी अवतरला होता एक भाग्यवंत, कुणी म्हणेल त्यास पुण्यवंत.